नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत पतीच्या दीर्घायुष्यासाठी करतात वटसावित्रीची पूजा. जाणून घ्या पूजाविधी, शुभमुहूर्त आणि महत्त्व. वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी वटवृक्षाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटपौर्णिमेचा सण साजरा केला जातो. हिंदू पंचांगातील ज्येष्ठ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेचा दिवस हा वटपौर्णिमेचा दिवस म्हणून साजरा करतात. वटपौर्णिमेला काही भागात वटसावित्री या नावाने देखील हा सण साजरा करतात. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच निरोगी जीवनासाठी तसेच उत्तम आरोग्यासाठी महिला वटपौर्णिमेचा उपवास करतात आणि वडाच्या झाडाची पूजा करतात. वटपौर्णिमेचा दिवस कधी आणि या दिवशीचा शुभ मुहूर्त नेमका कधी आहे ते जाणून घेऊयात. वटपौर्णिमा 2024 पूजेचा तिथी. यंदा ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथी शुक्रवार 21 जून रोजी आहे. त्यामुळे या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमेचे व्रत करतील. पौर्णिमा तिथी 21 जूनला सकाळी 7 वाजून 31 मिनिटांनी सुरू होईल आणि 22 जून संध्याकाळी 5 वाजून 37 मिनिटांनी संपेल. वटपौर्णिमा पूजेचा शुभ मुहूर्त. वडाच्या झाडाला पूजण्यासाठी 21 जून रोजी सकाळी 5 वाजून 24 मिनिटांनी ते 10 वाजून 30 मिनिटांपर्यंत असणार आहे. पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेचे व्रत. या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमेचे व्रत करतात तसेच झाडाभोवती कच्चा धागा गुंडाळून 3 पराक्रमा करतात. या व्रतादरम्यान विवाहित स्त्रिया आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावे, दीर्घायुष्य प्राप्त व्हावे म्हणून वडाच्या झाडाची पूजा करतात. वडाच्या झाडाचे धार्मिक महत्त्व. धार्मिक मान्यतेनुसार वटवृक्षाचे मोठे महत्त्व सांगितले आहे. हे झाड त्रिमूर्तीचे, सालात विष्णूचे, मुळात ब्रह्मा आणि फांद्यांमध्ये शिवाचे प्रतीक आहे. हे झाड दीर्घकाळ अक्षय राहते म्हणून त्याला अक्षयव्रत असेही म्हणतात. सौभाग्यवतीचे वरदान मिळवण्याबरोबरच आरोग्यासाठीही या वटवृक्षाची पूजा केली जाते. भगवान शिवही वटवृक्षाखाली ध्यानधारणा करत असतात. वटवृक्ष अनेक औषधी गुणधर्मांनी समृद्ध आहे. देवते समान मानले जाणारे वटवृक्ष सर्व मनोकामना पूर्ण करण्याचे केंद्र मानले जाते. मित्रांनो, आपल्याला जर माहिती आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. भेटूया अजून एक अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.